लागलं.
पाणी. आमची होळी पाहिली का तुम्ही? पाहून घ्या. आता भावाले, तुमच्या भावाले लागली ताण, तर तुमचा भाऊ पेते पाणी.
आण मग.
आता मी तिकडे सुद्धा आमच्या तिकडे चरत आहे.
ताण लागली. आण पाणी, ताण लागली.
आता पाणी घेऊन येतो.
पुन्हा हे गरमही लागायला लागलं याचं.
येता गुंडभर पाणी.
बापू पिता का पाणी?
हो.
बापू गेला वाटते पहिले पाणी.
एक गुंड पाणी पिऊन घ्या.
एक गुंड पाणी प्या लागते. <laughs> एक गुंड पाणी प्या लागते.
एक गुंड पाणी, दोन हो.
आणते का गाव? जाऊ का काढत पराठ्या?
हो, काढा.
आण तू पण, तोपर्यंत मी राहतो काढत. हा. मित्रांनो, पराठ्या काढतो, सुमित्रा आणते पाणी. बापूच आहे तिकडं. आण बापू पाणी आणते वाटते.
आता मी पराठे काढतो. हा बहिणीनो.
काढते तू, काढ मग. आता सुमित्रा लागली आता मित्रांनो, पराठा काढते आता सुमित्रा. लागली सुमित्रा पराठा काढाले आता. बघा हे. बाबू भर पाणी, ताण लागू नये मले. का? भर.
दे बाबाला पाणी दे. अशा अशा पराठ्या काढायच्या. दिसत नाही खरं. याच्यामध्ये धरून असं हे करायला लागतं.
तर मित्रांनो, आणलं पाणी बापून. पेतो आता मी पाणी. पकड बापू.
आता भाऊ पाणी पेताय, तर वरी मी काढतो पराठ्या. हे अशा पराठा काढायचे काही तसे शिंग नाही.
भक्त आहे ना, ताण लागते. बघा मित्रांनो, हे आता आमचा इथं फ्रीज आहे. आम्ही हा इथं फ्रीज बनवला होता. बघा, फ्रीज हाताने बनते.
फ्रीज पाहिजे ना.
हा, वावरात पाहिजे ना असा फ्रीज, नाही तर काही फायदा नाही. कामच नाही करूशे वाटत. गरम गरम पाणी राहते, कडतं कडतं पाणी राहते. पाणी पिलं तर मग काही फायदा नाही, तब्येत खराब होते, उन्हाळा लागते मग, शरीरामध्ये उष्णता संचारते मग. थोडंसं पाणी आणलं, काय आणलं थोडंसं पाणी?
आणतो बेंच सर्वांचा.
इथलं आणते. एवढं तरी बरं आहे, बेंड आहे वावरात लोकायचं. आता पाणी सापडते, नाही तर का एकट्याने पुरत नाही एवढं पाणी.
पाऊण गुंड पाणी पिऊ पहिलं, बोतले का होतं नको होतं. एका पारगले, सकाळच्या पारगले पाऊण गुंड, दुपारच्या पारगले पाऊण गुंड, दुपारी अर्धा गुंड पाणी पिऊ, रात्रभर पाऊण गुंड पाणी पिऊ. तेवढं पाणी पिऊ तर कामही तसंच करू. पहिलं मी भयानक होती ताकद, ढोरावानी ताकद होती. खोटं बोलत नाही म्हटलं, कारण तर सर्व गावाचा पुरावा देऊन सांगतो, सर्व गाव पुरावा आहे त्या गोष्टी. बिनकामी एक एक गोष्ट, एक एक गोष्ट हटवणं कसं माणूस सांगणार आहे? सत्य म्हणून सांगता, कारण तर मी स्वतः काम केलं, व्यायामसुद्धा करू.
कोणाची म्हस हो रे?
हा? भयानक व्यायाम करू, झाड पाला खाव. आता सांगायला गेलं तर खोटं वाटते लय लोकांनी. आजकालच्या लोकांना खोटं वाटू शकतं.